वाकचौरे साहेब झाले दमदार दमदार खासदार.
दिल्लीत खासदारकीची शपथ घेतल्यानंतर शिर्डी लोकसभेत परतल्यानंतर प्रथमच संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव येथे शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचं जंगी मिरवणूक काढून फटाक्याची आतिषबाजी करत जेसीबीतून फुलांची व गुलालाची उधळण करत नेत्रदीपक रथात बसून भव्य दिव्य अशी वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीदरम्यान सोनवणे परिवाराच्या वतीनं शिर्डी लोकसभेचे खासदार वाकचौरे आणि एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांचे औक्षण करत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्यात. युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या अध्यक्षतेखाली हा सत्कार सोहळा पार पडला आहे. यानंतर खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचा सन्मान सत्कार सोहळा संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच चिंचोली गुरव गावचे भूमिपुत्र मेजर महेंद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली हा सत्कार सोहळा चिंचोली गुरव येथील सभागृहात चार जुलै रोजी सकाळी अकरा वाजता विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला आहे. शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या सत्कार सोहळ्याप्रसंगी संगमनेर पंचायत समितीचे माजी सभापती अविनाश सोनवणे, राजहंस ट्रान्सपोर्ट कंपनीचे चेअरमन हौशीराम सोनवणे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख अमर कतारी, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष एकनाथ ढाकणे, उद्योजक सतीश आबाळे, उद्योजक राजेंद्र कहांडळ, डॉक्टर नंदकुमार गोडगे, रयत शेतकरी संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय घोलप, ज्येष्ठ पत्रकार रामनाथ बोराडे, अकोल्याचे मच्छिंद्र धुमाळ, पप्पू कानकाटे, सचिन दिघे, ज्ञानेश्वर मुंगशे, जनार्दन कासार, दत्तात्रय सोनवणे, संपत बाबा सोनवणे, निसार सय्यद, राजेंद्र आभाळे, सचिन आभाळे, रामनाथ आभाळे, खंडू सोनवणे, तुकाराम सोनवणे, योगेश सोनवणे, सुनील सोनवणे, प्रताप सोनवणे, श्याम गोडगे, गणेश सोनवणे, अनिल खिल्लारी, युवराज सोनवणे, शिवाजी सोनवणे, विनोद सोनवणे, सचिन सोनवणे, बाबाजी सोनवणे, सुदाम गोडगे, मंगेश पगारे, शरद भागवत, गोरक्ष मेढे, मल्हारी तुपसुंदर, भाऊसाहेब सोनवणे, भाऊसाहेब दादा सोनवणे, संदीप सोनवणे, गणेश सोनवणे, योगेश खेमनर, भागवत सोनवणे, सिद्धार्थ गोडगे, शुभम सोनवणे, कैलास भादेकर, मुबारक तांबोळी, बाबासाहेब सोनवणे, बाबासाहेब कुदळ, वकील अविनाश गोडगे, भाऊसाहेब वाकचौरे, विजय गोडगे, आप्पासाहेब सोनवणे आदींसह चिंचोली गुरव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर नंदकुमार गोडगे यांनी केले, तर आभार मेजेंद्र महेंद्र सोनवणे यांनी मानले आहे.
चे नवनिर्वाचित खासदार आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या सत्कारा प्रसंगी आपण सर्वजण इथे जमलेले आहोत. साहेबांचं मी आपल्या चिंचोली गुरवच्या वतीनं खूप खूप आभार आणि अभिनंदन करतो. त्याचबरोबर आणि खासदार साहेब सांगायला आनंद होईल की एका वर्षापूर्वी मेजर साहेबांच्या इथं सेवापूर्ती समारंभ होता, त्यावेळेस तिकीटही डिक्लेअर झालं नव्हतं आणि त्यावेळेस भावी खासदार अशी ज्या गावातून आपली सुरुवात झाली तर आजी खासदार याप्रमाणे खासदार साहेबांची नियुक्ती झाली. त्याचप्रमाणे संगमनेरचं एक सुजलशील नेतृत्व आणि या ठिकाणी म्हणायला हरकत नाही की संगमनेरच्या पहिल्या भावी आमदार आदरणीय जयश्रीताई थोरात याही या ठिकाणी आल्या. मी त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. त्याचबरोबर
नवनिर्वाचित खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या सत्कार सोहळ्यानिमित्त त्या ठिकाणी उपस्थित असलेले खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, त्याचप्रमाणे युवकांच्या नेत्या आणि तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षा आदरणीय जयश्रीताई थोरात, त्याचप्रमाणे जाहीर व्हायच्या अगोदरपासून जवळजवळ दोन महिने अगोदरपासून महेश मेजर हे जवळजवळ चार महिने साहेबांबरोबर अक्षरशः सावलीसारखे रात्रंदिवस त्या ठिकाणी उभे होते. ते अक्षरशः आम्हाला सुद्धा थांबून देत नव्हते. एवढं मोठं काम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महेश मेजरनी या ठिकाणी केलं. आदरणीय जयाताई सुद्धा चार महिन्याच्या बाळाचा विचार न करता मे महिन्याच्या उन्हामध्ये साहेब तालुक्यातील वाडी वस्ती फार कोपरा कोपरा अक्षरशः त्यांनी पिंजून काढला. तो कशासाठी? शिर्डीचं सीट हे महाविकास आघाडीचं आलं पाहिजे आणि देशामध्ये जे भाजपचं सरकार आहे शेतकरी विरोधी, दूध उत्पादक विरोधी आणि सर्व कामगार विरोधी हे जे सरकार आहे, या सरकारनं जो दहा वर्ष अन्याय केला त्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी ताईंनी अक्षरशः साहेबांवर पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी होती, पण पूर्ण ती जबाबदारी ताईंनी तालुक्यामध्ये आणि इंद्रजित भाऊ थोरात यांनी भरून काढली आणि पूर्ण अक्षरशः तालुका त्यांनी पायाला भिंगरी लावल्यागत पूर्ण तालुका हा ताईंनी पिंजून काढलेला आहे. म्हणून ताईंचं सुद्धा मोठं योगदान याच्यामध्ये आपल्या विजयामध्ये आणि संगमनेर तालुक्याचे योगदान आपल्या विजयामध्ये आहे. आदरणीय नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली निळवंडे धरणाचं काम तर चालू आहे, सा पाणी तर साहेबच देणार आहे. अनेक आता निवडणुका आल्या का साहेब, इथून माग जर दहा वीस वर्षाचा इतिहास जर पाहिला तर साडेचार वर्षे बिळात बसलेली माणसं निवडणुका जवळ आल्या का बाहेर येतात, मग त्यांना भोजापूर तारी दिसती, निळवंडे दिसत, मग कोण काय बोलत कोण काय बोलत. परंतु साहेबां निळवंडे धरणाचं काम हे शंभर टक्के एकशे एक टक्के साहेबांनीच केलं आणि पूर्ण सुद्धा साहेबच करणार आहे आणि आपल्याला पाणी सुद्धा आदरणीय नामदार बाळासाहेब थोरातच देणार आहे. आणि आता त्यांना मोठी साथ ही इथून मागे दहा वर्ष थोडीशी अडचण आली, दिल्लीत जे काही कामं असायचे ते त्यांना आता मोठी साथ ही वाकचौरे साहेबांची दिल्लीमध्ये काही कामानिमित्त मिळणार आहे. आणि त्या म्हणून आपल्याला लवकरच आपल्या गावचा एक गुंठाही कोरडा न राहता संपूर्ण गावाला आणि संपूर्ण तालुक्याला पाणी देण्याचं काम फक्त आणि फक्त नामदार बाळासाहेब थोरात आणि आता भाऊसाहेब वाकचौरे या ठिकाणी आपल्याला पाणी देतील अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. साहेब.
सुद्धा काढली. अतिशय उत्साह जो आहे तो आपल्या सर्वांमध्ये मला दिसतोय, कारण आपल्या हक्काचे साहेब आहेतच, तर आता हक्काचे खासदार सुद्धा आपले झालेले आहेत.
खरं भाऊसाहेब दादा वाकचौरेंच्या प्रचारासाठी मी जेव्हा फिरत होते, मला खूप असं काही वेगळं करावं लागलं नाही किंवा मला खूप काही वेगळं बोलावं लागलं नाही, कारण त्यांचं काम जे आहे तळागाळामध्ये ऑलरेडी पोहोचलेलं होतं. आणि मला सर्व लोक एकच सांगत होते, ताई तुम्ही काही काळजी करू नका, कारण जो आधीचे खासदार होते जे कधी आलेच नाही आमच्यापर्यंत, आलेच तर नाही जाऊ द्या, निधी सुद्धा दिलेला नाही त्यांना, तर आम्ही निवडून देणारच नव्ह नाहीये. आणि आपले भाऊसाहेब दादा वाकचौरेंचं काम जे आहे प्रत्येक वाडी वस्तीमध्ये, प्रत्येक गावामध्ये पोहोचलेलं आहे. त्यांनी म्हणजे त्यांना फक्त मी मी खूप मला खूप नवल वाटायचं साहेब की कस काय एक माणूस फक्त पाच वर्षाच्या कालावधीमध्ये प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत पोहोचू शकतो. मी नेहमी माझ्या भाषणामध्ये एकच सांगायचे की मला स्वतःला शिकायचं आहे त्यांच्याकडनं की कसं प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक जनापर्यंत पोहोचून त्यांची कामं जे आहेत, म्हणजे मागेल त्याला सभामंडप दिलेला आहे. आणि खासदार निधी काय असतो, सर्वजण म्हणतात खासदार निधी काय असतो, हे फक्त आम्हाला भाऊसाहेब दादा वाकचौरेंकडनंच समजलेलं आहे. त्याच्या आधीचे खासदार कधी आपल्याला समजले नाही, त्याच्या नंतरचे खासदार कधी समजले नाही, पण आता नक्कीच आपल्या सर्वांचे म्हणजे हक्काचे आणि आपला माणूस जो आहे ते आता दिल्लीपर्यंत पोहोचलेले आहे. आणि नक्कीच आपल्या संगमनेर तालुक्याची आणि नगर जिल्ह्याची प्रगती राहिल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे. भाऊसाहेब दादा वाकचौरे आज आपल्या सर्वांच्या भेटीसाठी इथे आलेले आहे, त्यांचा मोठा जल्लोषात आपण सत्कार केलेला आहे. मी साहेब तुमचं शपथविधी आम्ही टीव्हीवरती बघितला आणि खरंच खूप अभिमान वाटला की आपला माणूस आज तिथे आहे आणि त्यांना ते तिथे शपथ घेत आहे. खूप खूप अभिमान अभिमानाचा तो मुवमेंट आमच्या सर्वांसाठी होता. नक्कीच तुम्ही पुढे खूप छान कार्य करत करणार आहात याची तर मला खात्री आहेच.
त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या भावी आमदार, भावी खासदार, भावी मंत्री, मी सारी वक्तृत्व देतो. डिलिमिटेशन होणार आहे दोन हजार एकोणतीसला आणि महिलांचं आरक्षण तीस टक्के येणार आहे आणि त्यांना तो त्या नाही म्हटलं तरी त्यांना उभं राहावं लागणार आहे. आमदारकीला राहावं लागणार आहे, खासदारकीला उभं राहावं लागणार, त्याच्यातही आरक्षण आहे. म्हणजे काळ्या दगडावरची रेघ आहे म्हणून मी म्हटलेलं आहे. या कार्यक्रमासाठी तर सकाळचा कार्यक्रम होता आणि तकतक चालू होती. मलाही थोडा यायला उशीर झाला, तर येणार मग मी थोडा उशीर आलो, परंतु अत्यंत मनोभावे, मनात भाव असला की तो आपोआप उमटतो. तसा हा मनातला भाव तुमचा तुम्ही केलेल्या सत्कारामध्ये, तुम्ही केलेल्या या मिरवणुकीमध्ये आणि इथे बसलेल्या सत्कारामध्ये आम्हाला दिसून आलेला आहे.
खरं म्हणजे हे एक मोठं प्रेमाचं प्रतीक आहे आणि हे एक मोठं प्रेमाचं प्रतीक असंच आपण उभ्या आयुष्यामध्ये जपत जाऊ. खरं म्हणजे या ठिकाणी आपण सर्वांनी मला देशाच्या सर्वोच्च व्यासपीठावर पाठवायला सर्व ग्रामस्थांनी, कार्यकर्त्यांनी, महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी, तर म्हणजे या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी जे काही मदत केली, प्रयत्न केले, तर म्हणजे जयश्रीताईंच्या बाबतीत सांगितल्याप्रमाणे, आवडेल बोलले त्याप्रमाणे की लहान बाळ असताना त्या सारख्या फिरत होत्या आणि गावागावामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं, सूक्ष्म प्रकारचं नियोजन, मायक्रो प्लॅनिंग त्या ठिकाणी झालं होतं, केलं होतं आणि त्याचा फायदा आपल्याला निवडणुकीमध्ये झालेला आहे. अनेक कार्यकर्ते यामध्ये खपलेले आहेत, ज्ञात अज्ञात सगळेच कार्यकर्ते, सगळ्यांचं सगळ्यांचं खरं म्हणजे या ठिकाणी मी जाहीरपणे मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये ऋण तर मानावेच लागतात, परंतु हे ऋण विकास कामामधून फेडावे लागतात, वेगवेगळ्या समस्यांमधून फेडावे लागतात. या ठिकाणी आपण आणि संगमनेर हे माझंच गाव समजतो, हे दोन्ही तालुके खऱ्या अर्थानं माझेच समजतो आणि म्हणून भविष्यामध्ये या मतदारसंघाचा, या दोन तालुक्याचा जास्तीत जास्त विकास कसा करता येईल हे मी पहिल्या दिवसापासून ठरवलेलं आहे, त्याची मी सुरुवात केलेली आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो, मी नेहमी सांगायचो की हे सर्व मंत्रिमंडळ माझं येणार सुद्धा सत्तर टक्के माझे मित्र असतील. आजही देखील या मंत्रिमंडळामध्ये सत्तर टक्के मंत्री माझे मित्र आहेत. मी त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली, सांगायला सुरुवात केली, लेखी पत्र द्यायला सुरुवात केली. मी गडकरी साहेबांना कालच भेटलो सकाळी. आपले जे हा असे रस्ते आहेत की अनेक काही पुलाची कामं आहेत वेगवेगळ्या प्रकारची, अकोले आहे संगमनेर तालुक्यातले, हे मोठमोठे महामार्ग ताबडतोब हाती घ्या. त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. यावर निश्चितपणे आपल्याला या महामार्गाचा फायदा होईल. सर्व विषयांना आपण हात घालणार आहोत. गावातील रस्ते असेल, आसपासच्या आता या ठिकाणी ताईंनी जे काही दोन विषय मांडलेले आहेत रस्त्यांचे, हा जो किंवा आता गावात अविनाश तुम्ही मांडलेला जो आहे विषय, हे रस्ते आपण निश्चितपणे भविष्यामध्ये मुख्यमंत्री, पंतप्रधान सडक किंवा शासनाच्या ज्या काही विविध योजना आहेत त्यामध्ये आपण निश्चितपणे घ्यायचा प्रयत्न करू.
त्याचप्रमाणे शाळेला कंपाऊंड असेल किंवा शाळेच्या इमारतीचा जो विषय मांडलेला आहे त्याच्यामध्ये आपण माहिती घेऊन कसं करता येईल तोही विषय आपण या ठिकाणी तडीस नेऊ. गावातील इतर जे काही विषय असतील, तुमचं गाव विकासाचं गाव आहे, विकास करणारे गाव आहे आणि म्हणून या गावाला जेवढं जेवढं काही नेता येईल, निवडण्याचा प्रश्न मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की या देशाचे आता जे जलशक्तिमंत्री झाले, जलमंत्री, ते माझे खास मित्र आहेत, सी आर पाटील त्यांचं नाव आहे. ते आपल्या जळगावचे राहणार गुजरातमध्ये स्थलांतरित आहेत. सुरतवरून ते नेहमी खासदार होतात. दोन हजार नऊला आम्ही बरोबर होतो सुरतला, एकत्रच होतो आम्ही एक महिना जवळजवळ. तेच आता पुन्हा प्रदेश अध्यक्ष गुजरातचे होते आणि आता सर्व मोठं खातं म्हणजे त्यांना मिळालेलं आहे. तेव्हा आपला निवडण्याचा प्रश्न आहे, भोजापूरचा प्रश्न आहे किंवा या पोट चाऱ्यांचा प्रश्न आहे की नवीन पाणी इथे कसं आणायचं आहे. श्रीरामपूर कोपरगाव तालुक्यातील तिथल्या पाण्याचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत, गोदावरी खोऱ्याच्या संबंधाने किंवा दारणाच्या संबंधाने किंवा इतर धरणातलं जे पाणी आपण ते चाऱ्यांचा जो प्रश्न आहे, रुंद करण्याचा प्रश्न आहे, आपले देखील हे कार्य पूर्ण करण्याचा प्रश्न आहे. मी आपल्याला शंभर टक्के सांगतो, त्यांच्याशी पण मी चर्चा केलेली आहे. त्यांनी मला सांगितलं तुम्ही लगेच प्रपोजल आणा, मी माझ्या पद्धतीने जेवढं करता येईल तेवढं करून देतो. या त्याबरोबर अधिकाऱ्यांच्या बैठका घेणार आहे. जेवढे प्रपोजल आपल्याला नेता येईल लवकरात लवकर तेवढं तेवढं मी मंजूर करून आणण्यासाठी तुमच्या पुढे एक पाऊल असणार आहे. आणि आदरणीय बाळासाहेब थोरात ते आता ती त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सर्व अकोले आणि संगमनेर तालुक्याला पूर्ण पूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न केंद्र सरकारच्या योजनेमधून आपण करणार आहे. तिसरे श्रीपाद नाईक सोलर आणि रिन्युएबल ऊर्जा त्यांच्याकडे आहे, त्यांच्याशी पण मी चर्चा केलेली आहे. दुसरा जो बाकीचे अनेक रेल्वेचे काही प्रश्न आहेत ते मी पंतप्रधानापर्यंत मांडलेले आहेत. मी होतो बारा दिवसातून दहा दिवसामध्ये मी ते अटेंड करतो, तिकडे भेटतही होतो साऱ्या मंत्र्यांना आणि हे काम अजून मी सुरू केलेलं आहे. भविष्यात एवढीच प्रार्थना करते की भविष्यामध्ये या माझ्या मतदारसंघाचं जेवढं जेवढं माझ्या हातून काम घडू दे, जेवढी जेवढी सेवा माझ्या हातून घडू दे, अशी मी प्रार्थना निश्चितपणाने या ठिकाणी करेन. खरं म्हणजे या ठिकाणी दोन तीन महिन्यातच आता विधानसभा आलेल्या आहे. खरं म्हणजे आदरणीय बाळासाहेब थोरात हे आता राष्ट्रीय तसे नेते आहेत, काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यामध्ये राज्याचे नेते असल्यामुळे जर खऱ्या अर्थानं काही आपण इथे पुनरुच्चार केला, मी पण करतो, ते जर मुख्यमंत्री होणार असेल तर आपण तशी प्रयत्न करू. या जनतेच्या याच्यावर ते मुख्यमंत्री व्हावे अशी मी देखील प्रार्थना या ठिकाणी करतो. आणि तुम्ही सर्व जनता आपण सर्व जर एकत्र राहिली तर हा एक आवाज जर झाला तर मला वाटतं हे काही अवघड नाही आहे, फार सोपं आहे. अशी दिशा घेऊन आपण आता कामाला लागू. ताईंना तर माझ्या म्हणा तुम्ही आमदार व्हा, कसं आहे बघा, ते परिस्थिती आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं आहे, पण त्या दिवशी देखील तुम्ही पण असा अशा प्रकारचं देखील मी प्रार्थना करेन. आणि सर्वांना सर्वांना कार्यकर्त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. महेंद्र अंगास तुम्ही खूप परिश्रम घेतले, जवळजवळ दोन महिन्यापासून, म्हणजे मी निवडून आल्यापासून हा विषय चालू होतोय. मला वाटतं आजच चार तारीख झाली, आज जे महिना आहे म्हणजे चार चार आज महिना महिना तर दिवसापासून चालू होतं, सत्कार करायचा सत्कार करायचा, त्याचा योग आज झालेला आहे. पण भावना जी होती पहिल्या दिवसापासून करण्याची, त्या भावनेला सलाम, तुमच्या कुटुंबातील सगळ्यांना सलाम, गावातील सर्व कार्यकर्त्यांना सलाम. आणि पुन्हा सांगतो की आपल्या सुखात दुःखात आपल्या कामात कधी आठवण करा, आपला माणूस आपल्यासाठी सदैव तत्पर राहील हा निर्वाणीचा शब्द देतो. सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.